नमस्कार मंडळी, आज बनवते मी मेदूवडा अगदी सोप्या पद्धतीनं. त्यासाठी बघा, मी 2 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ 2 ते 3 वेळा आपल्याला धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून घेतलेली आहे मी. आता डाळीमध्ये 2 ते 3 ग्लास पाणी घालून ही डाळ आपल्याला 5 तास भिजवून घ्यायची आहे. 5 तासानंतर बघा, डाळ दुप्पट फुललेली आहे आणि चांगली भिजलेली आहे. आता डाळ मी चाळणीमध्ये ठेवलेली आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जातं. आता ही डाळ आपल्याला थोडी थोडी घेऊन मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. अगदी किंचितसं पाणी यामध्ये घालायचं आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे. पाणी जास्त जर घातलं तर मिश्रण पातळ होतं आणि मेंदूवडे तेलकट होतात. त्यामुळं डाळ बारीक करताना अगदी थोडंसं पाणी घालून ही डाळ आपल्याला बारीक करायची आहे. तुम्हाला दिसत असेल मिश्रण किती दाटसर आहे किंवा घट्ट आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे मिश्रण हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे 5 ते 6 मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. यामध्ये मी सोडा किंवा गरम तेल वगैरे काही घातलेलं नाही आहे, फक्त मीठ घातलेलं आहे आणि अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. मिश्रण जितकं फेटाल तितकं मेदूवडे हलके आणि फ्लफी होतात. आता मिश्रण आपलं चांगलं फेटलं आहे हे कशावरून ओळखायचं, तर एक साधी सोपी टीप आहे. एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. मिश्रण बघा कसं दुप्पट फुललेलं आहे आणि हलकं झालेलं आहे. आता मी थोडंसं पीठ यामध्ये टाकते. पीठ जर पाण्याच्या वरती तरंगलं गेलं की समजायचं आपलं पीठ परफेक्ट फेटलेलं आहे. आता मेदूवडे सोडताना वाटीमध्ये एका पाणी घेतलेलं आहे मी आणि हात ओलसर करायचा आहे आणि अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून अंगठ्याने प्रेस करून तेलामध्ये सोडायचे आहेत. उडदाचं पीठ हे खूप चिकटसर असतं. तुम्ही जर डायरेक्ट सोडायला गेला तेलामध्ये तर ते हातालाच पीठ चिकटतं. त्यामुळे पाण्याचा हात फक्त ओला करायचा आहे आणि जेवढ्या आकाराचे तुम्हाला वडे हवे असतील तेवढ्या आकाराचा गोळा घेऊन अंगठ्याने प्रेस करायचं आणि अशा प्रकारे तेलामध्ये सोडायचं आहे. हात पाण्यात फक्त बुडवायचा आहे, जास्त पाणी हाताला घ्यायचं नाही आहे. आणि अशा प्रकारे बघा तेलामध्ये वडे सोडायचे आहेत. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं आणि मेदूवडे तेलात सोडल्यानंतर गॅस मध्यम आचेवरती करायचा आहे आणि एका बाजूला वडे शेकले की दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे पलटी करायचे आहेत. एक भाजा भाजण्यासाठी 4 ते 5 मिनटं लागतात. गॅस जर फास्ट केला तर वरून मेदूवडे करपतात आणि आत पीठ तसंच राहतं. त्यामुळं मध्यम आचेवरतीच वडे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. शक्यतो मेदूवडे तळताना नॉनस्टिकच्या कढईचा वापर करावा, म्हणजे वडे कढईला चिकटत वगैरे नाही आहेत. आणि असं पसरट भांडं घ्यावं, म्हणजे एका वेळेस 5 ते 6 वडे कढईमध्ये बसतात. अशा प्रकारे दोन्ही बाजूला खरपूस मेदूवडे भाजून घ्यायचे आहेत मध्यम आचेवरती. याप्रमाणे नॉर्मल सोनेरी रंग आला की मेदूवडे काढून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे मी बाकीचे मेदूवडे करून घेतलेले आहेत. बघा, खूपच मस्त मेदूवडे तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट वगैरे झालेले नाही आहेत. मी एक मेदूवडा तुम्हाला तोडून दाखवते. बघा, आतून जाळीदार असा मेदूवडा तयार झालेला आहे. फक्त एक महत्त्वाची टीप म्हणजे मेदूवड्याचं जे पीठ असतं ते जास्त जर पातळ केलं तर वडे तेलकट होतात. त्यामुळे मिश्रण दाटसरच ठेवायचे, म्हणजे घट्ट ठेवायचं आहे. आणि मेदूवडे सोडताना हाताला पाणी लावून मेदूवडे तेलात सोडायचे आहेत.